माझे दोन नंबरचे धंदे नाहीत, मी एक नंबरवाली आहे असा दावा नवनीत राणांनी केलाय. अमरावतीच्या प्रचार सभेत त्या बोलत होत्या आणि त्याचबरोबर आपण कोणाला घाबरत नाही असा इशारा देखील विरोधकांना त्यांनी दिलाय. तर आपण पाहतोय की माझे दोन नंबरचे धंदे नाहीत, मी एक नंबरवाली आहे, त्यामुळे मी कोणालाही घाबरत नाही असा इशारा विरोधकांना नवनीत राणा यांनी दिलेला आहे.
मी तसे कोणाला जास्त घाबरत नाही, कारण माझे काही दोन नंबरचे धंदे नाही आहे, दोन नंबरचे काम नाही आहे. मी एकच नंबरवाली आहे आणि एकच नंबरच्या हिशोबाने जीवनामध्ये काम केलेलं आहे. मी कोणालाही घाबरत नाही. देवाला सोडल्याशिवाय मी आयुष्यामध्ये कधीच कोणाला घाबरली नाही. घाबरली असती तर चौदा दिवस जेलामध्ये गेली नसती. घाबरली असती तर या पार्लमेंटमध्ये इंडिपेंडंट निर्दलीय कधी उभी राहिली नसती.